उल्लास नगर की ब्रिज शहाड़ ब्रिज जहाँ से हजारों बच्चे स्कूल बसें जाती हैं डेली हालत देख सकते हैं आप क्या है माझं नाव कृष्णा सुरेराव आहे मी महाडमध्ये राहतो माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या पाच ते सहा पेऱ्या होत्या दिवसामध्ये हा रस्ता आहे ना दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेले असतात गव्हर्मेंट काय करतं आहे शासन काय करतं आहे का ह्या रस्त्यावरती नुसते खडी आणून टाकतात तर ते टेम्पररी होते आणि भर पाण्यामध्ये टाकतात त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खड खट, खड्डा आहे ना तशा तसा भरला तो जेव्हा दोन तीन दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये ना एकतर चांगल्या प्रकारची डांबर टाकली पाहिजे ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर तर... या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही तर हा या ठिकाणी रोजचे आहेत ना स्कूटीवाले रिक्षावाले मोठे मोठे खड्डे पडले स्कूटीवाले अक्षरशः पडतात आणि जेव्हा खूप पाणी पडतो जास्त पाणी पडतो त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी पडतं आहे आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही आणि एक स्कूटीचे चाक टायर छोटा असल्या कारणाने काय का होत त्यांचा तोल बसत नाही पटकन ते खड्ड्यात पडून बाजूला पडतात मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते असे अपघात आहेत या रस्त्यावरती नेहमीच होत असतात आणि शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे अजून किती खड्डे पडले खड्डे पड सहा ब्रिज टोपट उल्हासनगर सनेवाली रस्ते